कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी गाळ्यातील एका खताच्या दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे आणि यात लाखो रुपयांची खतं भस्मसात झाली आहे. ही घटना श्रीगोंदा शहरात घडली आहे. श्रीगोंदा शहर लगत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी गाळ्यातील श्रीराम ॲग्रो या खताच्या दुकानाच्या गोडाऊनला सकाळच्या सुमारास भीषण आग लागून लाखो रुपयांची खतं भस्मसात झाली आहे. ही आग इतकी भीषण होते की परिसरात सर्वत्र आगीचे लोळ पसरत होते. मात्र या खताच्या गोडाऊनला आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाहीये. तर आग लागल्याचं समजताच नागरिकांनी याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात माहिती कळवली. मात्र तासभर घटनास्थळी कोणीच फिरकलं नाही. श्रीगोंदा नगरपालिका आणि सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना आणि गौरी शुगरच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रयत्नानं या आगीवर नियंत्रण मिळवलं. प्रारंभी श्रीगोंदा नगरपालिका अग्निशमन दलानं प्रयत्न केले, मात्र रासायनिक खतं असल्याने आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. तर थोड्याच वेळात नागवडे आणि गौरी शुगरचे अग्निशमन वाहन घटनास्थळी दाखल झाले. तर रासायनिक खतामुळे परिसरात धूर आणि आगीचे लोळ पसरल्याने नागरिक मात्र भयभीत झाले होते. त्यातच शेजारीच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांचं गोडाऊन असल्याने आग पसरू नये याची खबरदारीही घेण्यात आली. त्यामुळे इतर मोठी हानी टळली आहे. तर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापूस देखील साठवला जात असल्याने भविष्यात आगीच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी होतीये. प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Shrigonda, Ahmednagar.